जय शिवराय मित्रांनो, मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाचं आंदोलन चालू केलं. मराठा आरक्षणाचं आंदोलन चालू केल्यामुळं, त्यांनी उपोषण केल्यामुळं ज्या मराठवाड्यामध्ये कुणबीच्या नोंदी आढळत नव्हत्या त्या कुणबीच्या नोंदी आढळल्या. मराठा समाज सुद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं एकजुटीनं उभा राहिला आणि एकजुटीने समाज उभा राहिल्यामुळे मनोज जरांगे पाटलांना सुद्धा ताकद मिळाली आणि महाराष्ट्रामध्ये त्यांच्या मोठमोठ्या सभा झाल्या, कुणबीच्या नोंदी आढळल्या. मराठा समाजातल्या ज्या ज्या कुणबीच्या नोंदी आढळल्या त्या सर्व समाजातील कुणबी नोंदी शोधलेले लोक हे ओबीसी मध्ये गेले आणि मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे पुन्हा जोमानं समाज उभा राहिला. त्यानंतर विधानसभेच्या निवडणुका आल्या, त्यावेळेस मनोज जरांगे पाटलांनी माणसं उभं करण्याची तयारी केली. काही इतर जे मुस्लिम धर्मातील काही लोक आहेत यांच्याशी चर्चा करून सर्व समाजातील लोक, असं नुसते मराठा समाजातीलच म्हणून नाही, सर्व जाती धर्माचे लोक एकत्र करून त्यांनी उभं करण्याचं ठरवलं. आणि मनोज जरांगे पाटलांनी मग नंतर पुन्हा विचार केला आणि त्यांनी तो बदलला की बा माणसं उभं करून आपली समाजा समाजामध्ये दुफळी निर्माण होईल, आपण राजकारणाकडे ओढले जाऊ, त्यामुळे त्यांनी तो निर्णय सुद्धा मागे घेतला. मात्र मनोज जरांगे पाटील हे हमखास जे सत्ताधारी आहेत या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात बोलत असतात. आता सत्ताधारी आहेत म्हणून ते बोलतात. सत्ताधाऱ्यांना बोलत असताना काही जे युट्यूबर लोक आहेत असे, हे लोक मनोज जरांगे पाटलाच्या विरोधात बोलत असतात. त्यामध्ये एक युट्यूबर आहेत, त्यांनी तर असा छडाच उचललेला आहे, जसं काय मनोज जरांगे पाटील आणि यांचं धुऱ्या बांध धुऱ्याचं त्यांचं भांडण असावं असं प्रत्येक वेळी ते मनोज जरांगे पाटलाच्या विरोधात व्हिडिओ करत असतात. मनोज जरांगे पाटलांच्या सहकार्याच्या बाबतीत काही घटना घडली की लगेच त्यांच्या विरोधात मराठा समाजाला आवाहन करत राहतात की मराठा समाज यापुढे मनोज जरांगे पाटलाच्या पाठीमागे उभा राहणार नाही. त्यानंतर जे सत्ताधारी म्हणजे आता सध्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, ते अगोदरच्या काळामध्ये उपमुख्यमंत्री होते, त्यावेळेस सुद्धा मनोज जरांगे पाटील त्यांच्याबद्दल बोलायचे, आजही ते बोलतात. बरं, त्यांच्याबद्दल बोलतात म्हणजे त्यांचं काही धुऱ्या बांधुऱ्याचं भांडण नाही, कोणता वैयक्तिक वाद नाही, फक्त ते सत्ताधारी आहेत, सत्तेच्या पदावर आहेत आणि त्यामुळे मनोज जरांगे पाटील त्यांच्याबद्दल बोलतात. आता मनोज जरांगेची भाषा म्हणजे मुळात ही मराठवाडी भाषा आहे आणि मराठवाडी भाषा ही साधं जरी बोललं तरी ती उद्धट वाटते. जर एखादा मराठवाड्यातला माणूस पुण्याकडे गेला आणि पुण्यात जर बोलायला लागला, तो साधं जरी बोलायला तरी त्याचं बोलणं हे उद्धट वाटत असतं की काय उद्धट माणूस आहे, पण त्याचं बोलणंच तसं आहे, मराठवाड्याची भाषा आहे.
पण सर्व याचं विश्लेषण करताना तो युट्यूबर इतकं विश्लेषण करतो की मनोज जरांगे पाटलांना बदनाम करण्याचा एक क्षणही त्याला सुटत नाही. कोणत्याही प्रकरणावर तो हमखास मनोज जरांगे पाटील यांची बदनामी करत असतो. आता सर्वांच्या तुमच्याही लक्षात आला असेल, Sushil kulkarni analyser नावाचं त्यांचं यूट्यूबचं चॅनल आहे आणि हे सुशील कुलकर्णी हमखास मनोज जरांगे पाटील यांच्यावर तुटून पडलेले असतात. समाजामध्ये दुफळी निर्माण करण्याचं काम करतात. समाजानं त्यांच्या पाठीमागे उभं राहू नये असं सुद्धा त्यांचं कधी कधी मत असतं. मात्र त्यांनी कितीही असं केलं तरी मराठा समाज मनोज जरांगे पाटील यांच्या बाजूला एक तीळ मात्रही हटणार नाही, ही काळ्या दगडावरील रेस आहे. कारण आज दोन वर्षे झाले सुशील कुलकर्णी साहेब, तुम्ही बघत असाल की दोन वर्षे झाले मनोज जरांगे पाटलाचं आंदोलन चालू आहे. मनोज जरांगे पाटील जसे आहेत तसेच आहेत. पहिले होते ते फक्त मराठा आरक्षणावर ठाम होते, आजही ते मराठा समाजाला आरक्षण मिळवण्यावर ठाम आहेत. आणि इतरही जे काही शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, सामाजिक प्रश्न असतील, त्यावर सुद्धा ते बोलत असतात. ते कोणत्या समाजाबद्दलही वाईट बोलत नाहीत, कोणत्या नेत्याबद्दलही वाईट बोलत नाहीत, मात्र त्यांची कोणतीही भूमिका रोखठोक असते. आता कालचं तुम्ही अमरावतीतील मोझरी इथं बच्चू कडू साहेबांचं आंदोलन चालू होतं, त्या आंदोलनात सुद्धा भेट दिली. ते शेतकऱ्यांचं आंदोलन होतं, दिव्यांगाचं आंदोलन होतं, त्या आंदोलनाला सुद्धा त्यांनी भेट दिलेली आहे. आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबतही ते हमेशा बोलत असतात. कुठं अतिवृष्टी झाली, शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल, पीक विमा असेल, ज्या काही अडीअडचणी असतील तर त्यासाठी बोलत असतात. मग शेतकरी म्हटलं तर काय नुसते मराठा नसतात, सर्व समाजातील शेतकरी असतात. त्यामुळे कोणत्याही समाजाचा मनोज जरांगे पाटील यांना विरोध नाही, कारण ते कोणत्या जातीबद्दल बोलत नाहीत, कोणत्या जातीला विरोध करत नाहीत. सर्वसामान्यांच्या प्रश्नाबाबत ते भविष्यात लढणार सुद्धा आहेत शेतकऱ्याच्या प्रश्नावर. मग तुम्ही एवढं त्यांच्याबद्दल तिरस्काराच्या भावनेनं का करत आहात, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आता तुमच्या एका व्हिडिओच्या खालील मी कमेंट बघितल्या, मग तुम्ही कमेंट बघून तरी कमीत कमी यावर बोललं पाहिजे की मराठा समाजाच्या काय कमेंट असतात तुमच्याबद्दल. मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं नुसता मराठाच नाही तर इतरही समाज आहेत. आता काल परवा मी फेसबुकवर बघितलं की ओबीसीचे दोन तरुण नोकरीला लागले म्हणून मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला गेले. ओबीसीचे म्हणजे मराठा कुणबीच्या नोंदी आढळल्या म्हणून ओबीसी झालेले नाही, तर ओबीसी समाजातील तरुण नोकरी लागल्यामुळे मनोज जरांगे पाटील यांचे आशीर्वाद घ्यायला गेले आणि मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा त्यांचं शाल श्रीफळ देऊन स्वागत केलं, त्यांचा सत्कार केला. त्यांनी असा दुजा भाव नाही केला की हे मराठा नाहीत म्हणून.
मग तुम्ही एवढा त्यांच्याबद्दल का जळफळाट? आणि तुम्ही जे बोलता, तुम्ही कोणाबद्दल बोलता, तुमच्या व्हिडिओच्या खाली कमेंट वाचल्या मी की तुम्ही कोणाची सपोर्ट, कोणाची बाजू घेऊन बोलत आहात, कशा पद्धतीने बोलता तुम्ही, हे सर्व लक्षात येतं सर्वांच्या. मात्र तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही असं यापुढे तरी मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल बोलू नये अशी आम्ही तुम्हाला विनंती करतो. कारण मराठा समाज हा कुठेही कोणत्या प्रकारचा वाद लावण्याचं काम करत नाही. मराठा समाज कोणत्याही गावात गेलं तर सर्वानुमते म्हणजे सर्व जास्त लोक हे मराठा समाजाचे असतात. आरक्षणाचा आता दोन वर्षाचा काळ गेला, पण अजूनही कोणत्या गावामध्ये मराठा समाज आणि इतर समाजामध्ये वाद झालेला नाही. कारण ते त्यांच्या शेती कामात, मजुरी असेल, कामधंदा असेल, याच्यात व्यस्त आहेत. कोणालाही या गोष्टीकडे लक्ष द्यायला वेळ नाही. उगाच टाइमपास म्हणून तुमचे व्हिडिओ बघत असतील, तुम्हाला ते वाटत असतील आणि त्या माध्यमातून तुम्हाला जो काही रिव्हेन्यू मिळतो, रिव्हेन्यू पर्यंत ठीक आहे, दुसरे विषय आहेत तुम्हाला रिव्हेन्यू कमावण्यासाठी. आणि त्यामध्ये मित्रांनो पुन्हा यांचा एक सपोर्ट लिहिता असतं, सपोर्ट करा, सपोर्ट करा, मोबाईल नंबर येत असतो. आता यावरून तुमच्या सुद्धा लक्षात आलं असेल की हे व्हिडिओ कशासाठी करतात. आता तुमच्या लक्षात आलंच असेल तर तुम्ही त्यांचं नाव सुद्धा कमेंट करू शकता. मात्र असं यापुढे तरी करू नका, कारण समाजा समाजामध्ये एकता आहे, सर्व समाज खुशीनं नांदत आहेत आणि तुम्ही जरांगे पाटील यांची खूप मोठी उंची झालेली आहे आता, त्यामुळे तुम्ही आम्ही काही एवढे मोठे नाहीत की त्यांच्याबद्दल बोलायला. त्यामुळे तुम्ही यापुढे तरी कमीत कमी त्यांच्याबद्दल बोलू नये एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय शिवराय.